हे हाय फॅमिली, आज आपण चाललेलो आहोत Fly Sahyadri क्लब, कामशेत, पुणे येथे पॅराग्लायडिंग करायला. पनवेलपासून हे लोकेशन आहे 80 किलोमीटरच्या अंतरावरती व रंगोली हॉटेल हे कामशेतमधलं त्यांचं पिकअप पॉईंट आहे. इथून पिकअप केल्यावर गाडीतून बसून जाताना पुढे आपल्याला मस्त की ऑफ रोड रायडिंग एन्जॉय करायला भेटते. आम्ही तर खूपच एन्जॉय केला. मला तर असं वाटत होतं की स्वतःच ड्राईव्ह करावं, कारण दोन्ही बाजूनी झाडं आणि त्यातून मधून रस्ता, कसलं भारी वाटलं असतं ड्राईव्ह करताना. गाडीतून उतरल्यानंतर साधारण 10 मिनटं चालल्यानंतर आपण आपल्या लोकेशनवरती पोचतो आणि आता आपण फायनली आपल्या लोकेशनवरती पोचलेलो आहोत, जिथे पॅराग्लायडिंग टेक ऑफ होतं. मग तिथे पोचल्यावर आम्ही रमेश सरांना भेटलो. मग त्यांनी हाईट वेट विचारून रेडी करायला सुरुवात केली. प्रॉपर सीटबेल्ट लॉक करून रमेश सर व त्यांची टीम आपल्याला प्रॉपर गाईड करतात व टेक ऑफच्या टायमिंगला आपली पोझिशन कशी ठेवायची याबद्दल थोडी ट्रेनिंग देतात व फायनल चेक करून झाल्यानंतर आता आपण रेडी झालो आहोत फ्लाईंगसाठी.
सर्वांनी नक्कीच फ्लाय सह्याद्रीला भेट दिली पाहिजे. त्यांची service start to end, proper guidance आणि सर्व पायलट वेल ट्रेन आहेत. कुठंच आपल्याला काही हे नाही. एकदम आपल्याला जर भीती वाटली तर आपल्याला खालती पण लगेच हे करतात. सो खरंच खूपच भारी. एकदा खालचा पण तुम्ही एकदा नजारा बघा. Wow! आपण एकदम खूपच जास्त चांगलं, एकदम भारी वाटतं एकदम. सुपर. छत्रपती शिवाजी महाराज की.